तुम्हाला एक सांगतो, जे तुम्हाला पैसे मिळतात ना, त्यातले 410 कोटी रुपये दर महिन्याला मी देत असतो बरं का. दर महिन्याला माझी सही असते त्याच्यावर. अरे, त्या शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवलं काय? माणसाकडे पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की एक माणूस 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना अहो रात्र फिरायचा, कोणी रस्त्यात कुठेही भेटा. आम्ही कधी कधी त्यांना सांगायचो, साहेब तुम्ही थोडस थांबत जाओ. नाही रे थांब, तुला नाही कळत, त्या पोराला सेल्फी काढायची काढू दे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सेल्फी काढायला गाडीतून उतरतो. आणि आमच्या पहिल्याचे मुख्यमंत्री आम्हालाच भेटत नव्हते, आमदाराला भेटत नव्हते. आम्ही तुम्हाला इकडे येऊन बघत फुरसत मारायचो, नाही नाही त्यांच्या बरोबर आमचे चांगले संबंध आहे. अरे कसले चांगले संबंध, कधी चहा नाही पाजला हो आम्हाला त्यांनी. अहो त्या बाकीच्या ठिकाणी सोडा, बाकीचं तर सोडा, सरकारी याच्यामध्ये ऑफिसमध्ये तर चहा पाजला पाहिजे की नाही? आपलं काय जाते तिथं, सरकार देतंय ना पैसे. ते वर्षा निवासस्थान जनतेचं आहे की नाही? तुम्ही धर्मवीर पाहिलं असेल, मी तडकावून बोललेलो आहे तिथे. अहो त्या वर्षा निवासस्थानामध्ये तर चहा पाजला पाहिजे होता. म्हणून त्यांची अवस्था जर पाहिली तर पाथरीमध्ये त्यांचं नामोनिशान राहिलेलं नाही.